तुम्हाला माहीत आहे का, तुम्ही हा पदार्थ दोन वेगवेगळ्या पद्धतीने बनवून सकाळच्या नाश्त्यापासून रात्रीच्या जेवणापर्यंत कधीही अगदी पोट भरून खाऊ शकता. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या, 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि अर्धा चमचा जिरे घ्यायचे. मिक्सरला फिरवून वाटण तयार करून घ्यायचं. एका भांड्यामध्ये 2 वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धा चमचा जिरे पूड, 1 चमचा धणे पावडर, 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा ओवा, 4 चमचे दही, 2 चमचे कच्चं तेल आणि चवीनुसार मीठ घालायचं. मुठभर कोथिंबीर घालायची आणि हे सर्व साहित्य सुरुवातीला दह्यामध्ये मिक्स करायचं. लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं, घट्टसर पीठ मळून घ्यायचं. त्यानंतर मळलेल्या पिठाचा एक गोळा तयार करून घ्यायचा, पोळपाट घ्यायचा, त्यावरती ओला रुमाल ठेवायचा, लागेल असं हाताला पाणी लावायचं आणि हे धपाटं थापून घ्यायचं. आपण आज या ठिकाणी दही धपाटं बनवतोय. तुम्हाला जर आवडत असेल तर ज्या पद्धतीने मी वरून कांदा लावला आहे त्या पद्धतीने तुम्ही कांदा घालून सुद्धा हलक्या हाताने थापून घेऊ शकता. त्यानंतर गॅसवर तवा गरम करून ठेवलाय, तेल आणि ग्रीस करून घ्यायचं, त्यावरती थापून घेतलेलं धपाटं घालायचं आणि वरून तेल सोडून झाकण ठेवून एका बाजूने भाजायचं, दुसऱ्या बाजूने सुद्धा खरपूस असं भाजून घ्यायचं. दुसरं धपाटं बनवताना गोळा तयार करून घ्यायचा, कोरडं पीठ लावायचं आणि अशा पद्धतीने हे धपाटं लाटून घ्यायचं, वरून सुद्धा कांदा घालायचा. आता हे धपाटं भाजून घेत असताना धपाटं तव्यावरती घालायचं, वरून थोडंसं पाणी शिंपडायचं, झाकण ठेवून एका बाजूने खरपूस भाजायचं, दुसऱ्या बाजूने सुद्धा पलटी करून सेम याच पद्धतीने भाजून घ्यायचं. तर तुम्ही सुद्धा एकदा या पद्धतीने हे दही धपाटं नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो करायला विसरू